तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सोनपेठमध्ये रुद्राभिषेक, पाद्यपूजा, रक्तदान व भजन सेवेने नंदिकेश्वर मठात गुरुपौर्णिमा साजरी. सोनपेठ येथील श्री नंदिकेश्वर मठ संस्थानात गुरुपौर्णिमा विविध धार्मिक उपक्रमांनी साजरी. रुद्राभिषेक, पाद्यपूजा, रक्तदान, भजन आदी कार्यक्रम उत्साहात. सोनपेठ येथील श्री नंदिकेश्वर मठ संस्थान येथे यंदाही गुरुपौर्णिमा विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी अत्यंत भक्तिभावाने साजरी करण्यात आली. गुरुवारी सकाळी संजीवनी समाधीस्थळी पवित्र रुद्राभिषेकाने दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर भजन, परम परमारहस्य पारायण यांसारख्या धार्मिक कार्यक्रमांमधून वातावरण भक्तिमय झाले. श्रीमती कलावती अर्पणा पोपडे यांच्या वतीने गुरुसिंहासन अर्पण करण्यात आले. यानंतर श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांची पाद्यपूजा भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी उमेश अप्पा नित्रुडकर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी विनोद चिमनगुंडे, किरण स्वामी, ओमप्रकाश शास्त्री विभूते, रत रतिकांत स्वामी, नागेश शास्त्री, शिवकुमार शास्त्री, मोहन खोडवे, प्राध्यापक सिद्धार्थ सोनाळे, अंजली सोनाळे व शिष्य मंडळी उपस्थित होते. यावेळी मठ परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजलगाव ब्लड सेंटरच्या डॉक्टर नवनाथ दापकर, डॉक्टर राहुल नागरगोजे, पौर्णिमा आंधळे, संध्या राजपूत आणि सायली स्वामी यांनी रक्तसंकलनासाठी विशेष योगदान दिले. या सर्वांचा श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते शाल व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सुभाष अप्पा नित्रुडकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांनीही रक्तदान केले. यावेळी महाप्रसादाचे आयोजन अष्टूरकर परिवार पेठ शिवनीकर यांच्या वतीने करण्यात आले होते. श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वचनाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
कामान् कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्तिः साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यं समन्तवर्याः ईर्षात् सर्वभौम सार्वायुष परार्धात् प्रथवै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको भिहितो मृतः प्रविष्ठार्वतस्य वसङ्ग्रहे आविश्वस्य कामप्रेर विश्वे देवा सभासुतैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ गुरुवे सर्वलोकानां
भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः.
ॐ गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः गुरुदैवात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः. साम्ब जय नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव. श्रीमद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज की. हर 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 हर.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.